शिवसेना शिंदे गटाचे सांगली शहर अध्यक्ष सचिनकुमार कांबळे यांच्यावर आज संध्याकाळी जीवघेणा हल्ला करण्यात आला. त्यांच्याकडून जाणून घेऊया या घटनेचा सविस्तर वृत्तांत. आज या ठिकाणी संजयनगर पोलीस स्टेशनपाशी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी सांगली जिल्ह्याचे शहर अध्यक्ष शिवसेना शिंदे गटाचे सचिनकुमार कांबळे आपल्यासोबत आहेत. त्यांच्यावर आज संध्याकाळच्या सुमारास जीवघेणा असा हल्ला झालेला आहे आणि हा हल्लेखोर हे पसार देखील झालेले आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात ही सर्व हकीकत.
आज साधारण मला वाटते 7:30च्या दरम्यान माझ्यावरती रेकॉर्डवरले संजय नगर असो किंवा MIDC police Thane असो, यातले रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी आणि त्यांच्यासोबत नितीन कुरळपकर यांनी मला बोलवून घेऊन माझ्यावरती हल्ला केलेला आहे. तसेच आमचे उपजिल्हा प्रमुख हरिदास लेंगरे यांच्यावर देखील 15 मिनिटाच्या अंतराने हल्ला झालेला आहे. त्यांनाही दुखापत झालेली आहे, त्यांची गाडी फोडण्यात आलेली आहे. हरिदास लेंगरे यांच्या पत्नी त्या सध्या 8 नंबर प्रभागामध्ये उभे आहेत इलेक्शनसाठी आमच्या पक्षाकडून. तरी आम्ही आता गुन्हा दाखल या ठिकाणी केलेला आहे. हरिदास लेंगरे यांनी देखील गुन्हा दाखल केलेला आहे. कडक कारवाई करण्याची आम्ही मागणी केलेली आहे आणि हल्ला राजकीय कारणातूनच झालेला आहे. आता पुढं ते तपासातून स्पष्ट होईल.
पण अचानक असा हल्लेखोरांनी हल्ला केला तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, मला ह्याची माहिती नव्हती, कारण हा पूर्वनियोजित कट आहे असं मला काही त्याची कल्पना नव्हती. कारण ओळखीचे लोक होते, बोलवून घेतलं आणि हल्ला झाला. त्यामुळे आता पुढे बघू आता.
काय सांगाल की कोणी केलं हे, का, कशा कारणात?
नाही, घडलेली घटना ही अत्यंत निंदनीय आहे. निवडणुकीच्या प्रचारामध्ये आम्ही सर्व व्यस्त असताना या सांगलीचे शहर प्रमुख सचिनजी कांबळे यांच्यावर अचानक भ्याडपणे या हल्ला करण्याचा प्रयत्न आणि तसेच आमचे ज्या महिला उमेदवार आहेत आणि आमच्या सांगलीचे उपजिल्हा प्रमुख हरिदास लेंगरे जे अत्यंत तळमळीनं काम करणारा कार्यकर्ता आहे, अत्यंत चांगला त्यांचा प्रचार या प्रभागामध्ये झालेला आहे आणि ते निवडून येतील ह्यापर्यंत ही सगळी प्रक्रिया गेलेली आहे आणि अशामध्ये त्यांच्यावर हा भ्याड हल्ला झालेला आहे. यामध्ये कुठला राजकीय कट आहे की काय असा संशय येतो आहे. आम्ही पोलिसांना विनंती केली आहे की निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आपण ह्या लोकांना संरक्षण दिलं पाहिजे आणि या ठिकाणी ज्यांनी ही सगळी घटना घडवून आणली त्यांच्यावर तीव्र कारवाई केली पाहिजे.
या ठिकाणी आपण पाहतोय की निवडणूक जशी जशी टप्प्यात येत आहे, म्हणजे 15 जानेवारी हे निवडणुकीचा शेवटचा दिवस आहे आणि तो दिवस जसा जवळ येतोय तसंच बऱ्याच राजकीय गोष्टींना या ठिकाणी रंग चढलेला आपण बघतोय. आणि तसेच उमेदवारांची जी संख्या आहे, शिवसेना शिंदे गटाने अचानक जे त्यांचे उमेदवार मोठ्या ताकदीने उभे केले तर त्याच्यासाठी एक विरोधी पक्षनेते म्हणजे पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना कुठेतरी भीती वाटत असेल किंवा काय, तर या कारणानेच हल्ला झाला असावा असं मत यांच्याकडून व्यक्त होत आहे.